शाळेचा रस्ता. लेखक रत्नाकरमतकरी. ऐकूया शाळेचा रस्ता. सुनीला पारनामे शाळेत चालली होती. पाटी दप्तर सांभाळत, चपला फटक फटक वाजवत, रंगीत रिबन लावलेल्या वेण्या उडवत सुनीला घाईघाईने शाळेला चालली होती. शाळेत वेळेवर पोचायला हवं होतं, नाही तर उशीर झाला असता आणि बाईंची बोलणी खावी लागली असती. म्हणून सुनीलाचं सगळं लक्ष शाळेत वेळेवर पोहोचण्याकडे लागलं होतं. तिच्या चिमुकल्या आयुष्यात शाळेत जाण्याला फार महत्त्व होतं. सुनीला अवघी आठ वर्षांची होती. सगळे म्हणत की तिला वयाच्या मानाने शहाणपण फार आहे. हातावर हनवटी टेकून ती घराच्या पायरीवर विचार करत बसली की बरीच प्रौढ वाटे. सुनीला एकसारखी कसला ना कसला विचार करत असायची. वाचलेल्या, ऐकलेल्या, पाहिलेल्या आणि न पाहिलेल्या असंख्य गोष्टी ती मनात घोळवत राही. कधीकधी त्या तशा का याचा विचार करीत बसे. तिचे बाबा एवढे धिप्पाड, पण कधीकधी त्यांना लहान मुलासारखं धरून आणलं जाई. असं का व्हावं बरं, हे सुनीलाला कळत नसे. बाबांना असं धरून आणलं की ते लवकर झोपी जात, पण त्याआधी ते जी काय बडबड करीत तिच्यातलं अक्षरही सुनीलाला कळत नसे. पण या प्रकाराबद्दल तिने चुकूनही कुणाला कधी काही विचारलं नव्हतं. बाबांना विचारायचा तिला धीरच नव्हता आणि आईला विचारलं तर का कुणास ठाऊक आई रडेल असं तिला वाटत असे. म्हणून हा प्रश्न तिने मनातल्या मनातच दाबून टाकला होता. एवढंच नाही तर त्याचं उत्तरही तिला नकळत उमगू लागलं होतं. असले आणखीन असंख्य प्रश्न तिच्या मनात जमा झाले होते. तिच्या शाळेतल्या आडिवरेकर बाई कधीकधी तिच्या अंगावरून हात फिरवीत. तो हात विलक्षण खरखरीत लागे, जणू एखाद्या प्राण्याचे पंजे बाईंच्या मनगटात बसवले होते. जणू त्या हातांना निवडुंगाचे फडे होते. आपल्या आईचे हात पालवीसारखे मऊ असताना बाईंचे हात काटेरी कसे हे सुनीलाला समजतच नसे. पण हेही तिने कधीच कुणाला सांगितलं नाही. सुनीला तशी अबोलच होती. खूप बोलावं असं तिच्या मनात येई, पण काही बोलायची तिला भीती वाटे. तू गप्प बैस, लहान आहेस अजून, असं कुणीतरी म्हणेल अशी तिला धास्ती वाटायची आणि तरीसुद्धा ती बोलायचं ठरवी. पण नेमकं बोलायची पाळी येताच तिच्या घशाशी आवंढा येई आणि ठरवलेल्यातलं फारच थोडं बोलणं शक्य होई. तेही घाबरत घाबरत, तुटकपणे. ऐकणारा खोळ्यात काढील की काय अशा शंकेने ती मग अधिकच गप्प व्हायची, निमूट बसून राहायची. मनातल्या मनात मात्र तिचं बोलणं अखंड चालू असायचं. गुडघ्यावर कोपर आणि तळहातावर हनवटी टेकून डोळे विस्फारून सुनीला बसायची आणि मनातल्या मनात खूप बोलायची. आणि आश्चर्य म्हणजे तिचं हे मनातलं बोलणं अत्यंत धिटाईचं आणि सुसंगत, लांब लचक असायचं. त्याला काही काळवेळच नसे. घरीच कशाला, शाळेतल्या एखाद्या बारीकशा प्रसंगाने तिचं हे बोलणं सुरू व्हायचं आणि मग तिची तंद्री लागायची. सुनीला एकदा मनाशी बोलू लागली की त्या भरात तिला काय काय सुचायचं, नको ते विषय निघत नाही, त्या आठवणी येत. सुनीला तशी भित्री नव्हती, पण काही विशिष्ट आठवणी निघाल्या म्हणजे तिच्या अंगावर सरसरून काटा उभा राही. एकदा तिला आड रस्त्याला झाडाखाली दगडावर कोंबडं मारून त्याचं रक्त सांडलेलं दिसलं होतं. ते आठवलं की ती घाबरायची. एकदा जत्रेत एका माणसाने स्वतःच्या डोळ्यातून बुबुळ काढून ते खिशात टाकलेलं तिने पाहिलं होतं. ते काचेचं आहे असं कळल्यानंतरही तिची भीती कमी नाही झाली. काही काही अगदी साध्या गोष्टींची तर तिला याहीपेक्षा अधिक भीती वाटते. त्या आठवल्या की तिचा जीव नुसता कासावीस होई. झिमझिम आवाज करत दारावरून एकदा एक गाडी गेली होती. तिची भीती, वटवाघळांच्या उलटं लोंबण्याची भीती, कुलूप घातलेल्या खोलीची भीती. एकदा रात्री जाग आली असताना शांततेत एकदम ऐकू आलेल्या आईच्या मारू नका हो, मारू नका, मारू नका अशा अशा दबत्या किंकाळ्यांची भीती. सुनीला तशी मुळीच भित्री नव्हती, पण घरात तिला कसं अगदी जखडल्यासारखं, कोंडून घातल्यासारखं व्हायचं. सुनीलाचं घर का कोण जाणे अगदी उदास असायचं. कधी कधी तर हा उदासपणा इतक्या थराला जाई की असं उदासवाणं बसून राहण्यापेक्षा त्या घराने मोठमोठ्याने रडावं असं तिला वाटायचं. आणि कधी कधी ते तसं रडायचं सुद्धा. रडायचं एवढंच नव्हे, तो मोठमोठ्याने हुंदके द्यायचं, आक्रोश करायचं, ओरडायचं, भडकून शिव्यासुद्धा द्यायचं. त्या घरात सुनीलाला आपण लहान आहोत असं कधी वाटतच नसे.
ती लहान आहे असं इतर कुणालाही वाटत नसे. कुणी तिला खेळायला बोलवत नसे की तिच्याशी खळखळून हसत नसे. स्वतःशीच बोलत ती बसून राही आणि घराच्या कानाकोपऱ्यातल्या सावल्यातून नाना भयप्रद आठवणीच मग तिच्या सोबतीला येत असत. सुनीला शाळेत चालली होती. आज आपण निघताना आईला हात हलवून दाखवला की नाही हेच तिला नीटसं आठवत नव्हतं. रोज ती निघण्याच्या वेळेस आई पायऱ्यांवर उभी असायची. त्यावेळेला घरात दुसरं कुणी नसायचं. वडील कामावर गेलेले असत. गडी माणसं नव्हतीच. सुनीलाला भावंडही नव्हतं. पण आज आज आई पायऱ्यांवर उभी नव्हती. घरात कुणीतरी आजारी होतं. डॉक्टर आले होते. ते आईबाबांना गंभीरपणे काहीतरी सांगत होते. निमोनिया, निमोनिया असं काहीतरी. गेले चार सहा दिवस हाच शब्द ऐकू येत होता. निमोनिया. आहा, कसा छान शब्द आहे. निमोनिया, लिनोलिया, डेलिया, या बाई या. घरात आजारी माणूस म्हणून आईला दारात यायला फावलं नसेल आणि उशीर होत होता म्हणून सुनीला झटपट निघाली. दूर कुठेतरी दहाचे टोले पडले. शाळा भरायला अजून तब्बल अर्धा तास अवकाश होता. पण कुणी सांगावं, टोले देणारं हे घड्याळ बरोबर नसलं तर? हं? कदाचित ते मागेसुद्धा असेल. आणि मगाच कुणीतरी दटावल्यासारख्या आवाजात, सुनीला चल निघ, तुझी वेळ झाली आहे, असं नव्हतं का म्हणालं? सुनीलाचे टोले मोजलेच नाही. ते दहाचे असावेत असा तिने आपला अंदाज केला. पण खरं तर ते दहानंतर थांबलेच नाहीत. ते आपले वाजतच राहिले. सुनीलाला मोठं चमत्कारिक वाटलं. ती एकदम पळतच सुटली. पण थोड्या अंतरावर सुद्धा ते टोले ऐकू येत होत राहिले. सुनीला भरभर चालू लागली. आपण आजवर कधीच इतक्या भरभर चाललो नसू असं तिला वाटत होतं. इतक्या भरभर की हाताला वारंसुद्धा लागत होतं. आपण इतकी घाई का करत आहोत हे तिचं तिलाच कळत नव्हतं. मात्र कधी एकदा शाळेत पोचतो असं तिला झालं होतं, एवढं मात्र खरं. शाळेत जायला सुनीला नेहमीच उत्सुक असायची. घरात वावरताना तिच्यावर जे दडपण असे ते शाळेत थोडं तरी कमी होईल. शाळेत जायला पाऊल टाकलं की तिला कसं मोकळं मोकळं वाटे. घरी कोणत्या क्षणी काय होईल याची खात्रीच नव्हती. त्या मानाने शाळा सुरक्षित होती. शाळेत तिच्या बरोबरीची मुलं होती. सगळं कसं नीटनेटकं, वेळच्या वेळी होणारं, घडी घातल्यासारखं ठाकठीक होतं.
शाळा हसायची, खिदळायची, गप्पसुद्धा बसायची. पण ते गप्प बसणं उदासवाणं नव्हतं. शाळेत प्रकाश होता, कोनाडे नव्हते, सावल्याही नव्हत्या. शाळेत नेहमी दुपारची वेळ असायची. रात्र नसे की अंधारातल्या दबलेल्या किंकाळ्या नसायच्या. वेडेवाकडे बोलणं नसायचं. शाळेतल्या एकेका गोष्टीबद्दल तिला फार कुतूहल होतं. नव्या बाई येतात कुठून, जुन्या बाई जातात कुठे, शिक्षकांना सगळे शिकवता येतं तरी कसं, पट्टेवाल्याची ती बटणं अशी चकाकतात कशी, या सगळ्याबद्दल तिला कुतूहल होतं. मुख्य म्हणजे हजेरी बुकाबद्दल. ते हिरवट पुस्तक नेहमी बाईंच्या हातात असायचं आणि त्यातून त्या एक एक नाव वाचायच्या. त्यातली नावं वाचावीत, आपलं नाव त्यात बघावं असं सुनीलाला फार वाटायचं. कुणीतरी तिला सांगितलं होतं की प्रत्येक नावापुढे महिन्याच्या शेवटी थोडी जागा सोडलेली असते आणि तिथे त्या त्या मुलीबद्दल शेरा लिहिलेला असतो. आपल्या नावापुढे काय शेरा असेल ह्याचं सुनीलाला फार कुतूहल होतं. पण हजेरी बुक असायचं नेहमी बाईंच्या ताब्यात. हजेरी संपली की पट्टेवाला येऊन ते घेऊन जायचा, त्यामुळे ते बघायला मिळणं शक्यच नसे. सुनीला भराभर चालत होती, पण आज काही केल्या रस्ताच संपत नव्हता. आपण किती चाललो असं सुनीलाला होऊन गेलं, पण रस्ता आपला पुन्हा तोच. सुनीलाला थोडं गोंधळल्यासारखं झालं. तीच तीच वळणं, त्याच त्या ओळखीच्या खुणा, तीच तीच झाडं तिला पुन्हा पुन्हा दिसत. मग वाटे, मग आपण हे पाहिलं की भासच झाला. काहीही असलं तरी तो रस्ता मागे टाकण्याच्या पक्क्या निश्चयाने ती चालू लागली. आणि पहिला प्रथम आणखीन एक गोष्ट सुनीलाच्या लक्षात आली. आज शाळेचा रस्ता प्रचंड रुंद दिसत होता. एकाच वेळी कित्येक वाहनं शेजारी शेजारी राहून जाऊ शकतील इतका मोठा. पण आश्चर्य म्हणजे रस्त्यावर एकही वाहन नव्हतं. रहदारी बिलकुल नव्हती. सबंध रस्ता अगदी मोकळा होता, शांत शांत होता. सुनीला अधिकच झपझप चालू लागली. एवढ्यात कुणीतरी एकाएकी येऊन तिच्यासमोर उभं राहिलं, वाट मागू लागलं. एवढा रस्ता मोकळा असताना ती व्यक्ती समोरून हलेच ना. सुनीला पिचकून बाजूला सरली. तो माणूस झिंगला होता. त्याच्या अंगाला दारूचा भपकारा येत होता. कपडे घाणीने माखले होते. बघता बघता तो तोल जाऊन पडला. काही बाई बरळू लागला. सुनीलाला ते ऐकवेना. ती पुढे चालू लागली.
चालता चालता ती एका मोठ्या इमारतीसमोर येऊन पोचली आणि तिच्या लक्षात आलं की बस, आपण वाट चुकलो. शाळेत जाताना ही इमारत आपल्याला कधीच लागत नाही. इमारतीवर पाटी होती, वेड्यांचे हॉस्पिटल. ती पाटी पाहून सुनीला इतकी घाबरली, इतकी घाबरली की ती तिथून धूम ठोकण्याच्या विचारात होती. एवढ्यात तिथल्या पांढरे शुभ्र कपडे घातलेल्या पहारेकऱ्यांनी तिला दंडाला धरून आत नेलं. तिथे एक पांढरा पडदा टांगलेला होता. तो बाजूला करून सुनीला हळूच आत डोकावली. आत पलंगावर कुणीतरी झोपलं होतं. पलंगाशी गर्दी करून दोन चार डॉक्टर उभे होते. ते अधूनमधून पलंगाकडे बघत आणि पुन्हा आपापसात चर्चा करत. त्यांच्यापैकी एक म्हातारेसे मायाळू डॉक्टर म्हणत होते, हिच्या मनावर फार ताण पडलाय, तिला फार भीती वाटते. दुसरे करड्या रखरखीत केसांचे डॉक्टर म्हणाले, हिला जर अशीच भीती वाटत राहिली तर पुढे मागे ती वेडी झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तिसरे दातपटके डॉक्टर म्हणाले, अहो कसला आलाय ताण, तिला लिनोलिया झालाय, लिनोलिया, दुसरं काही नाही. <laughs> आणि तिघेही डॉक्टर हसू लागले. सुनीलाने घाबरून पांढरा पडदा गच्च ओढून घेतला आणि ती तिथून पळत सुटली. सुदैवाने दरवाजात मघाचे पहारेकरी नव्हते. त्यांच्या जागी एक बाई पाठमोरी उभी होती. ती सुनीलाच्या ओळखीचीच निघाली. सुनीलाने धावत जाऊन तिला मिठी मारली, पण दुसऱ्या क्षणी ती दूर झाली, कारण ती बाई स्वतःच रडत होती. हुंदके देत ती सुनीलाला म्हणाली, काय करू ग, अजून ते आले नाही आहेत, मला काळजी वाटते ग, मला काळजी वाटते. एवढ्यात एवढ्यात मघाच्या त्या दारुड्याला घेऊन तिघे चौघे तिथे आले. तशी ती बाई घाईघाईने पुढे झाली. सुनीला मात्र तिथून सटकली. चालता चालता तिला वाटेत पाणी लागलं. सुनीलाला पाणी फार आवडे. निदान एकदा पाण्यात पाय बुचकळून येण्याचा तिला मोह झाला. ती खडकातून चालू लागली. आता ती पाण्याशी पोचणार इतक्यात तिला खडकावर रक्त दिसलं. थेंब थेंब ठिपकत ते पाण्यात पडत होतं आणि पाणी लाल होत होतं. होता होता सगळंच पाणी लाल लाल झालं, रक्तासारखं दिसू लागलं. हळूहळू त्या रक्ताच्या लाटा तिच्या दिशेने झेपावू लागल्या.
खडकातल्या चिरातून ते रक्त झिरपू लागलं. तशी सुनीला पळत पळत रस्त्यावर आली. पुन्हा शाळेच्या दिशेने चालू लागली. एवढ्यात काळोख पडायला सुरुवात झाली. पहिल्याने ऊन नुसतं हिरवं हिरवं गार होत गेलं आणि मग दाट जंगल असतं ना, तसा हिरवा मिट्ट अंधार सगळीकडे पसरला. शाळेत पोचायला आता फार उशीर होणार या जाणीवेने सुनीला भेदरून गेली. तिने आपला चालण्याचा वेगही वाढवला आणि एकदम तिच्या लक्षात आलं, अरे नुसता वेग वाढवून काय उपयोग, आपला रस्ताच मुळे चुकला आहे. इथली एकही खूण ओळखीची दिसत नाही. पण नाहीतरी कसं म्हणावं, हे सारं कधीतरी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. सारं काही भराभर पालटत होतं आणि तरीही खूप वेळ तेच तेच राहत होतं. स्वप्नातल्यासारखं, नाहीतर सिनेमातल्यासारखं. कितीही चालावं तरी शाळा मुळी येतच नव्हती. आईने तिला सांगून ठेवलं होतं की पत्ता चुकला तर पोलिसाला विचारावा. पोलिसाची आठवण होताच तिच्या अंगातून शिरशिरी गेली. शेजारून एक ट्रॅम चालली होती. तिचा आवाज झिम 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 असा येत होता. गोष्टीतल्या राक्षसाच्या गळ्यातल्या अवजड माळा वाजाव्यात तसा तो आवाज तालबद्ध आणि जड होता. साऱ्या वातावरणात जणू तो आवाज घुमत होता आणि त्याचे अधिकच जड प्रतिध्वनी येत होते. तो आवाज ऐकून सुनीलाची छाती धडधडू लागली आणि तरीही ट्राममध्ये कोण बसलं आहे हे पाहण्याची तिला उत्सुकता वाटू लागली. तिने मान वर करून हळूच पाहिलं. आत रांगेने कुत्रे बसले होते. कुत्रे स्वस्थ पुतळ्यासारखे. फक्त त्यांच्या तोंडावर विकट हास्य होतं. छाती धपापत होती, जिभा बाहेर पडून लसलसत होत्या. सुनीलाला आडिवरेकर बाईंनी सांगितलेल्या रेड रायडिंग हुडची गोष्ट आठवली. तिला म्हणे जंगलात लांडगा भेटला होता. सुनीलाने लांडगा कधीच पाहिला नव्हता, पण तो मोठा अगदी शिकारी कुत्र्याएवढा असतो असं बाईंनी सांगितलं होतं. ट्रॅम आता दूर गेली होती, पण तिचा झिम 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 आवाज अजूनही अस्पष्टपणे ऐकू येत होता. एवढ्यात सुनीलाच्या लक्षात आलं की ट्रॅममधून कोणीतरी उतरलंय. ते तिच्या मागून येऊ लागले होते. कोण असावं? सुनीलाला कल्पना होती, तरीही तिने मागे वळून पाहिलं. तो तो लांडगा होता. दिसत होता भल्या मोठ्या कुत्र्यासारखा, पण तो लांडगाच होता. अगदी नक्की नक्की तो लांडगा होता. खाड खाड बूट वाजवत तो तिच्या मागून येत होता.
सुनीला पळत सुटली. बुटांचा खाड खाड आवाज पाठीमागून येतच होता. हवेतली थंडी फार वाढली होती. सुनीलाचे दात सुद्धा वाजू लागले. थंड पाण्यात गटांगळ्या खाव्यात तसे आचके ती देत होती आणि तरीही धावत राहणं भागच होतं. समोरून पोलिसांची एक तुकडीच्या तुकडी आली. त्यांच्यापैकी प्रत्येकाने आपल्याबरोबर एक एक कैदी चालवला होता. प्रत्येक कैद्याच्या हातात हातकड्या छिन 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 अशा वाजत होत्या. आपला पाठलाग करणाऱ्या लांडग्याविषयी पोलिसांना सांगावं असं सुनीलाला एकदा वाटलं, पण त्याचा काही उपयोग नव्हता, कारण लांडग्याच्या हातात घालायला त्यांच्याकडे हातकड्याच शिल्लक नव्हत्या. दुसरं म्हणजे त्यांनी सुनीलाला बोलूच दिलं नसतं. तिची सबंध हकीकत ऐकून न घेता त्यांनी कदाचित तिलाच पकडलं असतं आणि लांडग्याला शाळेत पोचवलं असतं. म्हणून सुनीला त्यांच्याशी अक्षरे बोलली नाही. त्यांची सबंध पलटण डावा उजवा डावा उजवा डावा उजवा करत जाईपर्यंत वाट पाहणं तिला अशक्यच होतं, कारण बुटांचा आवाज जवळजवळ येऊ लागला होता. ती तशीच पलटणीत घुसली. पलटणीच्या दुसऱ्या अंगाने सुनीला बाहेर पडली तरी तो आवाज येतच राहिला. आई शिकेकाई कुटायची तसा तो आवाज होता. खट खट खन खट खट खन खट खट. सुनीलाच्या अंगावर काटा उभा राहिला. इतकं धावूनही तिची थंडी कमी होत नव्हती. आता लांडगा नुसता हात लांब करून तिला पकडू शकला असता. इतक्यात सुनीलाला एक घोळका दिसला. बचावासाठी ती त्यात सामील झाली. एक डोंबारी खेळ करून दाखवत होता. त्याने सुनीलावर बोट रोखलं. त्यासरशी ती पुढे झाली. त्याने खूण करताच तिने हात पुढे केला. तशी त्याने पटकन आपली जीभ काढून तिच्या हातावर ठेवली. सुनीला किंचाळून हात झटकू लागली, पण तिचा हात हलेच ना. लाकडाचा करावा तसा तो निश्चल झाला होता. ती किंचाळू लागली, जोरजोराने किंचाळू लागली. लोक हसू लागले. त्यामुळे डोंबाऱ्याला अधिकच अवसान चढलं. त्याने पटापट आपली दोन्ही बुबुळं काढून तिच्या हातावर ठेवली. मोठमोठ्याने ओरडत सुनीला तिथून पळत सुटली. पण लोकांना हे आवडलं नाही. आरडाओरडा करत जोरजोराने ओरडत ते तिच्या मागे लागले. आता आंधळा झालेला तो डोंबारी तर सर्वांच्या पुढेच होता. एकदम सुनीलाला ती मघाची बाई दिसली. तिने धावतच जाऊन त्या बाईच्या कमरेला मिठी मारली. तोवर चिडलेला जमाव तिथे आलाच. नसलेल्या डोळ्यांनी डोंबारी सुनीलाकडे रोखून पाहू लागला. खाड खाड बूट वाजवत लांडगाही एव्हाना तिथवर आला. पण त्या बाईच्या कमरेला मिठी मारल्यामुळे सुनीलाला कितीतरी सुरक्षित वाटत होतं.
यांच्यापैकी कुणीच आपल्याला तिच्यापासून ओढून घेऊ शकणार नाही याची तिला खात्री होती. दुसऱ्या क्षणी कुणीतरी खसकन तिला ओढलं. त्या बाईने किंकाळी फोडलेली ऐकू आली. मघाचा तो दारुडा काठी उगारून त्या बाईला मारू लागला होता. आता सुनीलाच त्या बाईच्या मदतीला धावली. दोघांच्या मध्ये पडून ती मुक्काट्याने स्वतःच्या अंगावर मार घेऊ लागली. दारुडा त्वेषाने काठ्यांवर काठ्या हाणत होता आणि सुनीला सुनीला तो सारा मार मुक्काट्याने सहन करत होती. एकदम तिला या माराने बरं वाटू लागलं. सगळं अंग मोकळं झाल्यासारखं झालं. गादी झोडपल्यानंतर धुरळा उठावा तसा तिचा ताण एकदम उडून गेला. दुःखाची, वेदनेची पुसटशीही जाणीव तिला राहिली नाही. जी भीती सगळं अंग भरून राहिली होती ती त्या माराने अंगावेगळी झाली. तो डोंबारी, तो जमाव, तो लांडगा, पोलीस, कैदी, ती ट्रॅम, खडकावरून ठिबकणारं ते रक्त, या साऱ्या साऱ्यांचं तिला काहीही वाटेनसं झालं. अंगावर पडणाऱ्या त्या काठ्यांनी सगळं शरीर जसं सुखावून निघालं. एक विलक्षण आनंद मनात दाटला. मोठमोठ्याने हसत सुटावं असंच सुनीलाला वाटलं. आणि आणि त्या क्षणी तिला शाळा सापडली. शाळा समोर तर होती. सुनीलाने पाटीदप्तर सारखं केलं. फ्रॉक झटकला. ती बाहेरच्या मोठ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये शिरली. शाळेत सगळं काही शांत होतं, विलक्षण शांत. शाळा भरली होती, पण कुठल्याही वर्गातून शिक्षकांचा किंवा मुलांचा आवाज येतच नव्हता. आणि सगळी शाळा पांढरी शुभ्र दिसत होती. तिचा मूळ रंग सुनीलाला चटकन आठवेना, पण रातोरात त्या इमारतीला पांढरा शुभ्र रंग दिलेला दिसत होता. कंपाऊंडमधल्या झाडांवर एकही पान शिल्लक नव्हतं. एका रात्रीत सगळी झाडं निष्पर्ण झालेली दिसत होती. सगळीकडे विलक्षण शांतता पसरली होती. एरवी शाळा भरल्यानंतर वर्गात जायला सुनीलाला कोण भीती वाटायची, पण आज आज तिची सगळी भीती नाहीशी झाली होती. ताठ मानेने ती त्या थंड शाळेच्या पायऱ्या चढू लागली. रोजच्या सवयीने तिने वर्गाच्या दारातून आपल्या जागेकडे पाहिलं. ती अर्थातच रिकामी होती. सुनीला तिथे जाऊन बसली.
तिला तसा काही विशेष उशीर नव्हता झालेला. आडिवरेकर बाईंनी नुकतीच हजेरी घ्यायला सुरुवात केली होती. सबंध वर्ग आज गप्प होता. कोणी हसत नव्हतं की गडबड करत नव्हतं. फक्त आपलं नाव घेतलं की हळूच हजर एवढंच म्हणत होते. सुनीलाला त्या शांतपणाचं खुदकन हसू आलं. तिला सगळ्याचीच गंमत वाटत होती. बाहुल्यांसारख्या निमूट बसलेल्या सगळ्या मुलांना गुदगुल्या करून ती थांबणारच नाही, इतकं हसवावं इतकं हसवावं असं तिला वाटलं. संथ पाण्यात दगड टाकावा तशा त्या शांततेत बाई एक एक नाव घेत होत्या. सुनीला कान देऊन ऐकत राहिली. सगळ्यांची नावं घेऊन झाली तरी बाईंनी सुनीलाचं नावच घेतलं नाही. सुनीला शांतपणे जागेवरून उठली. तिने टेबलावरचं हजेरी बुक घेतलं. ते उघडून पाहण्याची तिला कधीपासून इच्छा होती. नेहमी त्याला हात लावायचा तिला धीर होत नसे, पण आज आजमुळे तिला भीती सोडूनच गेलेली होती. हजेरी बुकात तिने सर्वांची नावं पाहिली, सर्वांपुढचे शेरे वाचले. तिची कल्पना होती तसे काही ते मजेदार वगैरे काही नव्हते हो. त्यात नुसती अमुक महिन्यापासून नाव काढलं, नवीन आली, फी राहिली आहे, असली सामान्य माहितीच होती. तरीही तिने आपलं नाव काढून पाहिलं. सुनीला पारनामे. सुनीला पारनामे. हजर गैरहजरची जागा रिकामीच होती. पुढे शेरा, त्यात बाईंनी आपल्या काटेरी हातांनी त्या दिवसाची तारीख घातली होती आणि आणि पुढे लिहिलं होतं, सुनीला पारनामे न्युमोनियाने वारली.